नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जाणूया की पिएम किसान योजनेचा जो एकोणीसवा हप्ता आहे तो खरंच अठरा तारखेला येणार आहे का, त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे आणि असं बोललं जाते की संक्रांतीला येणार आहे, तर मग नेमकं कधी येणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया का अठरा तारखेलाच येणार आहे ते पण बघूया आपण. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. शेतकरी मित्रांनो, बघू शकता पिएम किसान बाबतची मोठी अपडेट. या महिन्यात येऊ शकतो एकोणीसवा हप्ता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पिएम किसानच्या एकोणीसशे हप्त्याचे पैसे लवकरच त्यांच्या खात्यात येणार आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे ई के वाय सी पूर्ण करणे, आधार आणि बँक खाते लिंक करणे आणि जमिनीची योग्य नोंदी ठेवणे आवश्यक. म्हणजे जसं की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचे. काही कारणास्तव तुमची जर ई के वाय सी नो असेल तर तुम्ही म्हणजे केलेली असेल आणि काही म्हणजे त्रुटी असल्यामुळे जर तुमची ई के वाय सी झाली नसेल तर ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक नसेल तर बँक अकाउंट लिंक करून घ्या. आणि तुमचं जर लँड रेकॉर्ड नो झाला असेल, म्हणजे तुमचं जर जमीन जे आहे, जे सातबारा जे आहे तुमचा पिएम किसान योजनेला जर लिंक झाला नसेल काही कारणास्तव, तर तुम्ही तहसील किंवा कृषी ऑफिसमध्ये जाऊन कागदे जमा करून तुमच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये ते यस होऊन जाईल. तर चला तर मग बघू एकोणीसशे हप्त्याविषयी नेमकं काय अपडेट आहे ते. जसं मित्रांनो बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. पिएम किसानच्या एकोणीसशे हप्त्याचे पैसे लवकरच त्यांच्या खात्यात येणार आहेत व योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या ई के वाय सी पूर्ण करणे, आधार बँक आणि बँक खाते लिंक करणे किंवा आणि जमिनीची योग्य नोंदी ठेवणे आवश्यक आहे. लाभार्थी पिएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर त्यांच्या हप्त्याची स्थिती तपासू शकता तुम्ही किंवा मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी महिन्यात एकोणीसशे हप्ता येऊ शकतो. म्हणजे मित्रांनो बघू शकता शेतकरी मित्रांनो, अठरा जानेवारीला जे आहे ते अपडेट जे येत आहे अठरा जानेवारीला अठरा जानेवारीला येणार ते येणार नाही, फेब्रुवारी महिन्यातच येणार. कारण की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या केंद्र सरकारचं एक आर्थिक अर्थ मंत्रालयाचं बजेट पेश होणार आहे, निर्मला सीतारामन पेश करणार आहेत आणि त्याच्यामध्ये रक्कम ही हप्त्याची वाढू शकते. कारण की आपले नरेंद्र मोदीजींनी पण निवडणुकीच्या निवडणुकीच्या काळामध्ये सांगितले होते की पंधरा हजार रुपये वार्षिक शेतकऱ्यांना मिळणार. मग ते नम नमो किसानचे पैसे वाढतात का पिएम किसानचे वाढतात ते पण आपण अपडेट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला काय येतं त्याच्याबद्दल बी नक्कीच पुन्हा व्हिडिओ आणूया. तर शेतकरी मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं की फेब्रुवारी महिन्यात एकोणीसवा हप्ता येणार आहे, अठरा जानेवारीला येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.